नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the winner अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी धीरज कुमार. आपल्या अकॅडमीमध्ये मी मराठी व्याकरण हा विषय शिकवतो. तर बघा, कुठे आपण चुका करतो ते सुद्धा आपण बघणार आहोत. आमचा आज टॉपिक चालू आहे उभयान्वयी अव्यय. कोणता चालू आहे? उभयान्वयी अव्यय. बघा, उभयान्वयी अव्यय हा जो टॉपिक चालू आहे, हा उभयान्वयी अव्ययाचे उपप्रकार किती पडतात? दोन. किती प्रकार पडतात? दोन. पहिला आणि दुसरा. पहिला आहे ते प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आणि दुसरा कोणता आहे ते गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय. प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय जर म्हटलं तर मग त्याच्यामध्ये काय शॉर्टकट आपण वापरली होती त्यांच्या प्रकारासाठी? सविपन. कोणताही? सविपन. स म्हणजे, वि म्हणजे, प म्हणजे, न म्हणजे, आणि तिकडे दुसरा कोणता आहे? गौणत्व सूचक उभय. कोणतं? गौणत्व सूचक उभयान्वयी. त्याची शॉर्टकट काय होती? स्वकाउस. काय होती? स्वकाउस. स्व म्हणजे, का म्हणजे, उ म्हणजे आणि स म्हणजे संकेत बोधक. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रधानत्व सूचक उभयान्वयाचे जे आपण सविपन हा जो त्याचा आपण शॉर्ट फॉर्म पाहिलेला आहे, त्याचे जेवढेही आहे प्रधानत्व सूचक उभयान्वय ते राहतात संयुक्त वाक्य. कोणते राहतात? संयुक्त वाक्य. जर त्याच्यामध्ये जर म्हटलं, मागच्या वेळेस आयोगानं विचारला होता बघा, दोन कर्ते आणि क्रिया एकच करत असेल, एकच क्रियापद असेल तर ते असते केवल वाक्य. कोणतं असते? केवल वाक्य. हे तुमच्या लक्षात राहू. दोन कर्ते आलं का लक्षात? उभयान्वयी अव्यय हे दोन कर्ते आणि एक क्रिया एकच, ते राहते कोणतं? केवळ. ह्या छोट्या छोट्या बाबी तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजे. त्यानंतर जर आपण पाहिलं गौणत्व सूचक उभयान्वयी, कोणतं पाहिलं? उभयान्वयी अव्यय. त्या गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययमध्ये, गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययमध्ये काय? मिश्र वाक्य. कोणतं आहे? मिश्र वाक्य. जेवढेही आहे त्याच्यामध्ये स्वरूप बोधक असेल, कारण बोधक असेल, उद्देश बोधक असेल आणि संकेत बोधक असेल, हे सगळेचे सगळे कोणते असतात? मिश्र वाक्य. आणखी भरपूर त्याच्यामध्ये आहे, ते आपण पुढे बघणारच आहोत. परंतु इथपर्यंत आपण बघितलं, इथपर्यंत आपलं झालं. त्याच्यातले जे दोन आहे, एक प्रधानत्व सूचक उभयान्वयी मधलं जे आहे परिणाम बोधक. कोणता आहे? परिणाम बोधक. आणि गौणत्व सूचक मधलं कोणता आहे? कारण बोधक. जिथं खूप मुलं चुकतात, जिथं तुमचा एक मार्क जातो, पोलीस भरतीला आणि स्पर्धा परीक्षेला हे विचारले जाते, तर तिथं तुम्ही चुकले पाहिजे नाही. तर बघा कशा प्रकारे आपण ओळखायचं. त्याच्यानंतर तुम्ही इकडे बघा, प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय एक झालेला आहे, त्याच्यानंतर गौणत्व सूचक उभयान्वयी एक झालेला आहे, त्याच्यामधला एक परिणाम बोधक आणि स्वकाऊस मधला कारण बोधक. तुमच्या मराठीच्या नोट असं व्यवस्थित स्वतः आपण केल्या पाहिजे आणि त्याच्यामधल्या ह्या तुम्हाला काही प्रॉब्लेम गेला पाहिजे नाही, असं सुटसुटीत आणि चांगलं तुम्ही नोट्स केल्या पाहिजे. तर सगळ्यात पहिले बघूया परिणाम बोधक. हे ते प्रधानत्व सूचक उभयान्वयमध्ये येते आणि गौणत्व सूचक हे ते कोणत्या ह्याच्यात? कारण बोधक मध्ये. कशामध्ये येते? कारण बोधक. बघा दोन्हीकडे बघा, याच्यामध्ये आहे परिणाम, आणि इथं काय? कारण. कारण जर म्हटलं, हे गेलं मिश्र वाक्यामध्ये आणि परिणाम म्हटलं तर हा काय झालं? संयुक्त. परंतु आपण सध्याच पाहून राहिलेलो आहे उभयान्वयी अव्यय. उभयान्वयी अव्ययानं दोन वाक्य जोडतात. उभयान्वयी अव्यय काय करतात? दोन वाक्याच्या वाक्य जोडतात, त्याला म्हणतो आपण उभयान्वयी अव्यय. लक्ष द्या इकडे. आता मग आता परिणाम बोधक मध्ये काय? तर फर्स्ट वाक्याचा परिणाम हा सेकंड वाक्यावर होतो. फर्स्ट वाक्याचा परिणाम काय होतो? सेकंड वाक्यावर. कशामध्ये? परिणाम बोधक मध्ये. परिणाम बोधक मध्ये लक्षात ठेवायचं आहे की परिणाम बोधक मध्ये पहिलं प्रधान प्रधान असते. लक्षात घ्या, फर्स्ट वाक्याचा परिणाम कोणावर होतो? फर्स्ट वाक्याचा परिणाम कोणावर होतो? अरे, फर्स्ट वाक्याचा परिणाम कोणावर होतो? सेकंड वाक्याचा. आणि कारण बोधक मध्ये जर आपण गेलो तर फर्स्ट वाक्याचे कारण कशावर होते? फर्स्ट वाक्याचे कारण कुठे दिलं राहते? सेकंड वाक्यामध्ये दिलं राहते. फर्स्ट वाक्याचं कारण कुठे दिलं राहते? सेकंड वाक्यात दिलं राहते. फर्स्ट वाक्याचं कारण कुठे दिलं राहते? सेकंड वाक्यामध्ये. बघा, लक्ष द्या, लक्ष द्या. फर्स्ट वाक्याचा परिणाम कुठे दिला राहतो? ठीक आहे. त्याने खूप अभ्यास केला. काय म्हटलं मी? म्हणून उभयान्वयाने जोडलेला आहे, म्हणून तो वर्गात पहिला आला. मी काय म्हटलं? त्याने खूप अभ्यास केला, त्याचा परिणाम काय झाला? तो वर्गात पहिला आला. फर्स्ट वाक्याचा परिणाम कुठे दिलेला आहे? फर्स्ट वाक्याचा परिणाम कुठे झाला? सेकंड. अरे, फर्स्ट वाक्याचा परिणाम कुठे झाला? सेकंड वाक्यावर. त्याला म्हणतो आपण परिणाम बोधक. आणि तिथे प्रधानत्व सूचक उभयान्वयीमध्ये. जर आपण कारण बोधक मध्ये गेलो, गौणत्व सूचक उभयान्वयीमध्ये, कारण बोधक मध्ये गेलो तर लका फर्स्ट वाक्याचं कारण कुठे दिलं राहते? सेकंड वाक्य. बघा आता, तो वर्गात पहिला आला. लक्षात ठेवा, मी काय म्हटलं? तो वर्गात पहिला आला. कारण की की का की कारण त्याने खूप अभ्यास केला. लक्षात आलं? इथं तुम्ही कन्फ्युज व्हा, हे मग कारणबोधकचं आहे की मग परिणामबोधकचं आहे, तर हे तुम्ही लक्षात ठेवा. तो वर्गात पहिला आला, त्याचं कारण कुठे दिलेलं आहे? कारण त्याने खूप अभ्यास केला, त्याने खूप अभ्यास केला. आणि हे कशाचं उदाहरण झालं? कारण. कशाचं उदाहरण झालं? आणि कारणबोधक हे कशाचा प्रकार आहे? गौणत्व सूचक. आणि गौणत्व सूचक कशाचा प्रकार आहे? उभयान्वयी अव्यय. समजलं नाही? समजलं का? बघा, परिणामबोधक, परिणामबोधकचं जे फर्स्ट वाक्याचं दिलाय, त्याने खूप अभ्यास केला. काय म्हटलं? त्याचा परिणाम काय झाला? आणि तो वर्गात पहिला आला, त्याचं कारण काय झालं? समजू राहिलं? उभयान्वय दोन्ही वाक्य जोडलेले आहे, परंतु परीक्षेमध्ये तुम्ही चुकता कामा नाही, तुमचा एक मार्क जाता कामा नाही. त्या सगळ्या गोष्टींना प्रॉपर त्याचा प्रश्न केलं पाहिजे आणि बिलकुल मराठी व्याकरणाचा एक सुद्धा मार्क तुमचा गेला नाही पाहिजे.